अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेला आपण काही ना काही उपाय करत असतो आणि नक्कीच आपल्याला ते करायला हवे. तर जसं आपण अमावस्येला किंवा आपण आपल्या घरातली पूर्ण स्वच्छता करून घेतो, आता राखी पौर्णिमा आहे, तर तुम्ही सकाळी उठून तुमच्या घरातली व्यवस्थित पूर्णपणे स्वच्छता वगैरे करून घेऊ शकता. उंबऱ्याला हळदीचं लेपन वगैरे करू शकता, दिवा वगैरे तुपाचा बाहेर लावू शकता, तुळशीजवळ तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. जर का तुम्हाला आर्थिक तंगी वाटत असेल, पैशाची चणचण भासत असेल, तुम्हाला असं वाटत असेल की कुठल्याच मार्गाने पैसे येत नाहीये, लक्ष्मी आपल्या घरात टिकत नाहीये किंवा लक्ष्मीचा येण्याचा मार्ग हा खूप असा झाला आहे की लवकर लक्ष्मी काय आपल्या घरात येत नाही, तर त्यासाठी तुम्हाला एक साधा सोपा उपाय मी सांगते जो तुम्हाला दर पौर्णिमेला करायचा आहे. दर पौर्णिमेला साधा सोपा उपाय असा तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 11 नाणे घ्यायचे आहे. 11 कुठलेही नाणे, 1चे असो, 2चे असो, 5चे असो, वेगळे वेगळे मिक्स असले तरीही चालेल, काही हरकत नाही. 11 नाणे घ्यायचे आहे. तुम्ही दर पौर्णिमेला सत्यनारायण करत असाल तर हरकत नाही, नाही केलं म्हणजे नसेल करत तरी काही हरकत नाही. कुंकुमार्चन नक्की करा. श्रीयंत्रावर किंवा लक्ष्मी मातेच्या मूर्तीवर कुंकुमार्चन नक्की करा, त्याने खूप लाभ होतात. बरं, ते कुंकुमार्चन केल्यानंतर किंवा तेही नसेल जमत तुम्हाला तर ही जी 11 नाणी तुम्हाला घ्यायची आहे, मिक्स असले कोणती असली तरी चालेल, 11 नाणी तुम्हाला घ्यायची आहे. लक्ष्मी मातेसमोर तुम्हाला ती ठेवायची आहे आणि त्या नाण्यांवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. ते नाण्यांवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे आणि तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण त्याबरोबर करायचं आहे. श्रीसुक्त पठण करा. श्रीसुक्त 16 वेळा पठण करायचं आहे. फलश्रुती शेवटी वाचायची आहे. 15 वेळा श्रीसुक्त पठण आणि फलश्रुती 16व्या वेळेस वाचून तुम्हाला त्या नाण्यांवर, त्या कॉईन्सवर तुम्हाला 11 कॉईनवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि ते जे कुंकुम आहे ते तुम्हाला कुठेही दुसऱ्यांना व्हायचं नाही आहे, स्वतः रोज लावायचं आहे. आणि ती जी नाणी आहेत ती नाणी तुम्हाला एक लाल कपड्यात बांधून तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवून द्यायची आहे. ती कुठेही खर्च करायची नाही आहे, त्यातला 1 रुपयासुद्धा कुठेही खर्च करता कामा नये. त्याच्यामुळे ते तुम्हाला तुमच्या तिजोरीत अशा ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. आणि दर पौर्णिमेला तेच नाणे काढून तुम्हाला त्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करूनच म्हणायचं आहे आणि ते झाल्यावर तुम्हाला महालक्ष्मीची आरती घ्यायची आहे आणि खिरीचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि ती नाणी तुम्हाला परत ठेवून द्यायची आहे.
याने तुम्ही बघाल की तुमच्या आयुष्यात जी पैशाची चणचण आहे, जी जी गोष्ट आहे ती लवकरच कमी होत आहे किंवा जी तुमची मार्ग अडकलेली आहे ते मार्ग लवकर सुटत आहे. त्यामुळे नक्की करा. याच्याने काय होतं, आपण पैशाची रिस्पेक्ट करायला लागतो आणि जेव्हा आपण पैशाची रिस्पेक्ट करायला लागतो त्यावेळेस माता लक्ष्मी आवर्जून आपल्याकडे येते. तर अशा पद्धतीने ही सेवा दर पौर्णिमेला करा, तुम्हाला नक्कीच त्याचे फल अचूक असे मिळतील आणि त्याचबरोबर तुम्हाला त्याचे भरपूर असे लाभही बघायला म्हणजे दिसतील तुम्हाला. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.